नमस्कार, मी के.राघवकुमार, एक नाट्य रंगकर्मी. नुसतं रडत बसून चालत नाही, त्यासाठी लढावं पण लागतं आणि ते मलाही करावं लागलं. हे स्वामींची भूमिका करतो हे फार मोठं माध्यम आहे आणि लोक सगळे अनुभव आपापल्या परीने सांगत असतात, पण मी मी स्वामी जे करतोय ना, त्या स्वामींचे जे खरोखरच जे अनुभव मला आलेले असतात, रंगमंचावर येतात, रंगमंचाच्या बाहेर येतात. मी असाच एकटा बसल्यानंतर सुद्धा मला स्वामी मा-, तुम्हाला सांगायचं म्हणजे स्वामी माझ्याशी बोलतात, विश्वास बसेल, कारण स्वामी जे जे देतात ते सत्यपणे उतरतं, त्याच्यामध्ये काही खोटेपणा कसलाच नसतो, लाभांश असतो सत्याचा आणि त्याच्यामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. त्यामुळे स्वामी स्वामींची गोष्ट आहे. मला सांगा, त्या वेळेला मला का बोलावलं गेलं? नव्हते का दुसरे कोणी? कुठली शक्ती प्राप्त झाली होती मला तिथे बोलावण्याची आणि माझ्याकडून हे काम करून घेण्याची? घेतलं ना काम करून, आणि मी तेवढा विश्वास संपादन केला, पण माझ्याजवळ तेवढी पहिल्या प्रथम ताकद नव्हती. त्यांनी मला ज्या वेळेला आमंत्रण दिलं आणि बोलावलं ते, कारण त्यावेळेला मीच मुळात सांगितलं, अरे मी स्वामी शोभून दिसेन का? मग असलाच आवाज आहे, का नाही शोभणार आहेस तू? समोर लोकांना वाटणार, त्यांच्या नजरेतून ते बघणार, त्यावेळेला त्यांना स्वामीच दिसणार आणि त्या स्वामी दिसण्यावरून ते तुझ्या चरणाला स्पर्श करणार. हा अनुभव केवढा मोठा आहे. या ब्रह्मांड नायकाचं वर्णन, या ब्रह्मांड नायकाची भूमिका करण्यातून त्यातून जे मी साध्य करतोय आणि ती साध्यता जी आहे ती साध्यता तुमच्या चरणाजवळ मी रुजू करतोय आणि ती रुजू झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा साक्षात्कारच होणार आहे. कारण तुमच्या मनामध्ये तुमच्या बिंबणार आहेत ते स्वामी, मी नाही, मी तो. कारण त्यांचा मला आशीर्वाद आहे आणि त्यांच्या रूपाने मी हे सगळं करतोय, मी हे घडवतोय आणि ते तुम्ही सगळं पाहताय आणि तुम्ही मला मानताय. मला हे महत्वाचं आश्चर्य वाटतं की तुम्ही मला स्वीकारताय, तुम्ही मला मानताय स्वामी म्हणून. कारण ते स्वामी मानताय म्हणजे काय करता माहित आहे का? शेवटी तुम्ही येता, मला नाही, स्वामींच्या चरणावर तुम्ही लीन होता आणि त्या स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला ते देतात, मी देत नाही. मी फक्त नाम मात्र आहे, फक्त नाम मात्र आहे. एक वेळ असा निघत असताना मला काय कळलं नाही. चालतोय मी, चालतोय चालतोय चालतोय, आणि माझ्या बाजूला एक फकीरच असा माणूस अगदी उदासवाणे करून माझ्या जवळ आला. ओ दादा, दादा जरा थांबा ना. मी म्हटलं काय जाऊ दे ना, कारण काय वेळेला काय असतं, आपल्याजवळ असे बरेच लोक येतात, आपण पेपरमध्ये उदाहरणं वाचतो, जगामधली उदाहरणं आपण ऐकतो वगैरे सगळं, आणि म्हटलं हे काय आहे. त्याप्रमाणे मी जरा असं हात धुडकावून असा दिला आणि पुन्हा पुढे चाललो. ओ दादा, दादा थांबा ना जरा, अहो बघा ना मी काय बोलतोय, बघा ना, हे बघा ना काय आहे. मला म्हणतो हे हे बघा ना, हे जरा काय काय म्हटलं, हा पत्ता आहे कोणाचा तरी, मग सांगू शकाल का तुम्ही? या मी त्याच्याकडे पाहिलं, कारण ते बैराग्यासारखा वेश केलेला, दाढी बिडी सगळी वाढलेली वगैरे, आणि ह्याला हा पत्ता बित्ता म्हणजे हा जाणार आहे कुठे? म्हटलं ठीक आहे, कुठून आलात तुम्ही? तुम्ही हा पत्ता तर मला सांगा ना. ठीक आहे, बघितलं कुठलं तरी पत्ता पण म्हणजे का असं चांगल्यापैकी कार्ड कागद पण नव्हता. हात त्यांचा हात तिथे तसाच होता पत्त्याचा, आणि मी फक्त पत्ता लावल्यामुळे असा हात ठेवला. त्यांचा हात माझ्या पुढे, माझा हात त्यांच्या खाली. काय सांगावं, हे बघ मला आता शहारे आले, कारण स्पर्श झाला आणि त्या स्पर्शामध्ये काय होतं मलाच काय कळलं नाही. आणि मी चमत्कार होऊन त्यांच्या जवळ बघू लागलो, आणि तो बैरागी स्वामी फक्त चेहऱ्यावर चेहऱ्यावरच स्वामींचं रूप दिसायला लागलं. महाराज, मी तिथे पाहतोय, महाराज, महाराज, अरे काय कळलंच नाहीये. तो तिथे उभा असताना ते पचा हे घेतलेला कागद बिगद घेऊन तो तिथून पासच झाला, आणि मी इकडे तिकडे बघतोय, म्हणजे कुठे आहे तर नजर कुठे आहे, काय कुठे आहे, कारण मी समोर समोर बघतोय, काय दिसलं मला? अंतर्गत संदेश ओळखलंस?
नाही नाही ओळखलंस? ओळख, ओळखायला शिक. माझे संदेश ऐक. संदेश कुठला आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीमागे आहे. स्वामी, स्वामी अशीच कृपा करा, अशीच कृपा करा, अशीच दृष्टी ठेवा. आणि माझ्याजवळून काय चूक झाली असेल, मी तुम्हाला नतमस्तक होतो, शरण येतोय, पण अशीच सेवा करण्याची मला संधी द्या. द्याल ना? खरंच? हो. स्वामी सेलिब्रिटी शो मराठी या माध्यमातून मी तुमच्याजवळ एक स्वामींचा अनुभव शेअर केलाय आणि तो अनुभव आपल्याला कसा वाटला हे आपण सांगू शकणारच आहात ना, तर ते आपण सांगा. मी पुन्हा तुमच्याशी एक अनुभव सांगायला येणार आहे आणि तो अनुभव इतका जबरदस्त असेल की तुमच्याही मनामध्ये तो काहीतरी वादळ निर्माण करून जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.